बीडमधील मस्साजोगचे जे प्रकरण घडले, संपूर्ण महाराष्ट्राला या प्रकरणासंदर्भात माहिती झालेली, मात्र त्या तत्पूर्वी आपण बघू शकतो की बीडमध्ये वाल्मिक कराड यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे. तो खंडणीचा गुन्हा खोटा असल्याचे वारंवार त्यांचे समर्थक मानतात. त्या संदर्भात वाल्मिक कराड यांच्या समर्थनार्थ तो गुन्हा तात्काळ वापस घ्यावा किंवा पाठीमागे घ्यावा यासाठी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत जे उपोषण आहे किंवा आंदोलन आहे करतायत. मयुरी खेडकर आहे, Mayuri.Bangar आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी मी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहे. सर, काय सांगाल, तुम्ही आंदोलन करताय, आंदोलनातून प्रमुख मागणी काय आहे तुमची?
अ, मी काल माझी प्रमुख मागणी सर्वांसमोर मांडलेली आहे की अ, मी अण्णांना अण्णांवर टीका करणाऱ्यांच्या निषेधार्थ हा उपोषण करत आहे.
प्रमुख मागणी तुमची काय असणार आहे?
अ, प्रमुख मागणी की अण्णावरील जो खंडणीचा गुन्हा आहे ते मागे घेण्यात यावा, ही माझी प्रमुख मागणी आहे. अण्णाची नाहक बदनामी थांबवावी, अण्णाच्या नावावर चिखलफेक जे करणारे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी, ही माझी मुख्य भूमिका.
पाहायला गेलं तर आपण बघू शकतो की वाल्मिक कराड यांच्यावरती गुन्हा दाखल आहे खंडणीचा केज पोलीस ठाण्यामध्ये. एकंदरीत पाहायला गेलं तर सीआयडी कडनं चौकशी वारंवार त्यांच्या परिवाराची होती, त्यांच्या पत्नीची होती असं आहे. या संदर्भात तुम्ही दुसरीकडे म्हणता की गुन्हा वापस घेतला पाहिजे, तुम्ही त्या संदर्भात निवेदन दिले का, पोलीस अधीक्षकांना भेटलात का?
हो, मी सगळ्यांना निवेदन देऊन आले निवेदन देऊन आले जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलंय, पोलीस साहेबांना निल- मी निवेदन देऊन आले. अ, हा जो खंडणीचा गुन्हा अ, गुन्हा आहे हा सहा महिन्यापूर्वीच अ, त्याची आहे म्हणजे अंमलबजावणी केलेली. तर तुम्ही सहा महिन्यानंतर कसं काय तो गुन्हा बाहेर काढता? बरं, तुम्ही बाहेर काढला, त्याच्यामध्ये अण्णांचं कुठं स्पष्ट नाव आलेलं आहे का? त्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अण्णाचं कुठेही स्पष्ट नाव नाही, अण्णा अण्णांच्या नावाचा कोणीही स्पष्ट उल्लेख केलेला नाही, तरी तुम्ही अण्णांच्या नावावर चिखलफेक करता, हे तात्काळ थांबलं पाहिजे.
अकरा तारखेला केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल आहे, त्याच्यामध्ये जे की मग वाल्मिक कराड असतील किंवा मग सुदर्शन घुले असेल आणि विष्णू चाटे असतील, त्यांचा त्या एफ I R मध्ये हे नाव उल्लेख आहे.
हे बघा, अ, जर अ, जगामध्ये कोणी कितीही गुन्हेगारी चाललेली आहे आणि तुम्ही जर त्याचे नातेवाईक असाल तर त्याचा असा अर्थ होत नाही, किंवा तुम्ही त्याचे सहकारी असाल तर त्याचा असा अर्थ होत नाही की तुम्ही त्या गुन- गुन्ह्यामध्ये सामील आहात.
पाहायला गेलं तर आज तुम्ही या ठिकाणी वाल्मिक कराड यांच्यावर गुन्हा वा- वापस घ्या म्हणतात. काही दिवसापूर्वी देखील आपण बघू शकतो की तुमचीच पत्नी असलेले की विजय बांगर आहेत, त्यांच्यावर देखील काही ख- म- गुन्हे दाखल केले, मग सातशे तीनशे सातचा असेल, तीनशे चोपन्नचा असेल, प- पारिवारिक काही वादविवाद पाहायला मिळत होते.
अ, हिवाळी अधि अधिवेशनापासूनचा जो संतोषदादा देशमुखच्या अ, यांच्या मारेकऱ्यांना जो त्यांच्या विरोधात गुन्हा नोंद व्हावा याच्यासाठी जी त्यांची प्रमुख मागणी होती, तर तुम्ही जेव्हा मीडिया समोर बोलताना संतोषदादाबद्दल जर वीस मिनिट बोलत असताल तर तुम्ही अ, रामकृष्ण बांगर यांच्या वर्षा वरचे जो आरोप आहे किंवा ज्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल तुम्ही बोलत होता, हे तुम्ही क- कसं काय बोलत होता? तुम्ही ह्याचा पूर्ण अभ्यास केलाय का? बांगर फॅमिलीने माझ्यावर खूप साऱ्या प्रमाणात अत्याचार केलेले आहेत.
त्यांनी माझ्यावर खूप साऱ्या प्रमाणात अन्याय केलेला आहे. तुम्ही ह्याची दखलंदाजी घेतली का? तुम्ही माझ्याकडे आलात का? तुम्ही कसं काय तुम्ही कसं काय मला विचारल्याशिवाय किंवा सखोल अभ्यास केल्याशिवाय किंवा ते प्रकरण खरंच खरं आहे का ह्याची संपूर्ण माहिती घेतल्याशिवाय तुम्ही कसं काय हे बोलू शकता? हे सगळे आरोपच आहेत, हे मागे घेण्यातच यावेत, ह्याच्यासाठीच मी बसलेली आहे.
पाहायला गेलं तर दुसरीकडे आपण आज इथं आंदोलन उपोषण करतो, दुसरीकडे मंत्री धनंजय मुंडे यांच्या देखील राजीनाम्याची मागणी केली केली जाते, कितपत योग्य आहे?
अण्णांना ग्राह्य धरून धनंजय मुंडे साहेबांच्या पदांवर गंडंतर आणण्याचे हे सगळे प्रयत्न आहेत. ह्या हे जे चक्रव्यूह रचलेलं आहे हे फक्त धनंजय मुंडे साहेबांना टार्गेट करूनच हे चक्रव्यूह रचलेलं गेलेलं आहे. ह्या ह्याचा फायदा मंत्रिपदा ह्याचा तोटा मंत्रिपदाला व्हावा ह्याच्या ह्याच्यासाठी हा सगळे प्रयत्न केले गेलेले आहेत. आणि मला एक बोलायचं आहे की ज्यांनी बांगर फॅमिली आणि संतोषदादा देशमुख ह्या दोन प्रकरण एकत्र घेऊन इथून मागे जे बोलले गेलेले आहेत त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी की त्यांना संतोषदादा देशमुख यांना न्याय पाहिजे का त्यांना मंत्रिपद पाहिजे, त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी ही माझी मागणी आहे त्यांना. आणि जे आमदार साहेब आहेत त्यांनी आमच्या बांगर फॅमिलीचं नाव घेतलेलं आहे, ते माझी व्यथा व्यथा ऐकून घेण्यासाठी इथे येतील का? मला सहानुभूती देत सहानुभूती देतील का? मला मला न्याय देण्याचा प्रयत्न त्यांनी करावा, त्यांनी सहानुभूती मला द्यावी ही माझी त्यांना मागणी आहे.
मला विचारायचं आहे, बीडमध्ये एक मूकमोर्चा पार पडला आणि त्या मूकमोर्चाच्या दरम्यान देखील मग जितेंद्र आव्हाड असतील किंवा मग जे की संदीप क्षीरसागर असतील, जे की आपण बघू शकतो त्यांनी असं म्हटलेलं आहे की बांगर फॅमिलीवरती तीनशे सात सारखे खोटे गुन्हे दाखल केले, तीनशे चोपन्न दाखल केले, त्या महिलांवर देखील गुन्हे दाखल केले. काय घडलं नेमकं?
त्या त्या गुन्ह्याविरोधात न्यायालयीन न्यायालयीनमध्ये तो गुन्हा सुरू आहे. समोर येईल त्यावेळेस आपण ते सामोरे जाणारच आहेत त्या गोष्टींना, तोपर्यंत तुम्ही वाट बघावी.
काय घडलं होतं या संदर्भात? कारण वारंवार बांगर फॅमिलीचं नाव आमदार महोदयाकडून घेतलं जातं.
जे प्रकार घडलेले आहेत ते तर खरे नाहीत, कारण ते म्हणजे तो आरोप करत आहेत की त्यांना संस्था लुबाडायच्या आहेत. तर ह्या प्रकरणामध्ये मी धनंजय मुंडे साहेबांकडे गेले होते, अण्णा अण्णांच्या मार्फत गेले होते, अण्णा अण्णा पण त्याच्यामध्ये होते. तर ते असा आरोप करत आहेत की बांगर यांच्या संस्था लुबाडायचा हा प्रयत्न करत आहेत, तर तसं नसून ते मला न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये आहेत. त्यांचे काही आपापसात वादविवाद पण झालेले आहेत, पैसे पाण्याचे मॅटर असते काही त्यांचे, त्याच्या त्याच्या ह्या सगळ्यातून हे उत्पन्न झालेलं आहे. त्याचा असा अर्थ नाही की त्यांना
एकीकडे तुम्ही वाल्मिक कराड यांच्या समर्थनार्थ बसताय, पुन्हा मागे घ्या म्हणताय, दुसरीकडे वाल्मिक कराड आणि जे की तुमचे पती असलेले विजयसिंह बांगर यांच्यामध्ये वादविवाद पाहायला मिळाला आहे. कौटुंबिक वादामुळे तुम्ही तुम्हाला बसवलं गेलं असं देखील आरोप प्रत्यारोप होतो इथं.
दोन्ही प्रकरण हे वेगळे वेगळे असले तरी पण आरोप एकाच माणसावर होतोय ना, आणि आमचं तेच मेन उद्दिष्ट आहे, ह्याच्यासाठी मी इथं बसले.
एकंदरीत पाहायला गेलं तर वाल्मिक कराड यांच्यावरती दोन कोटी रुपये मागितल्या प्रकरणी केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल आहे आणि तो गुन्हा खोटे असल्याचा देखील विजय विजय बांगर यांच्या पत्नी ज्या आहेत त्या Mayuri.Bangar यांनी म्हटलेलं आहे की तात्काळ वापस घ्यावा आणि आमचे कौटुंबिक जरी वाद असले तरी इथल्या आमदार महोदयांनी माझ्या व्यथा मांडल्या ऐकल्यात का, माझ्यापर्यंत ते आलेत का, माझ्या व्यथा ते ऐकून घेतील का, असं देखील त्या ठिकाणी त्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आणि त्यांनी माझ्यापाशी येऊन माझ्या व्यथा ऐकाव्यात मगच आरोप प्रत्यारोप करावा असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र वाल्मिक कराड यांच्यावरील दोन कोटी रुपयाचा खंडणीचा गुन्हा जे आहे ते तात्काळ वापस घ्यावा या ठिकाणी ते आंदोलन करतात. मुंबईत योगेश काशीद, बीड.